इस्रायल आणि इराणच्या भडकलेल्या युद्धात आता कुठल्याही क्षणी अमेरिकेची एंट्री होऊ शकते. सध्या तरी 2 आठवडेची डेडलाईन अमेरिकेनं दिलेली आहे. इस्रायलनं इराणच्या आण्विक तळांना लक्ष्य करणं सुरू केलंय. इराणमधील अण्वस्त्र संपूर्णपणे नष्ट करण्याचा इस्रायलचा प्लॅन आहे. मात्र इराणची अण्वस्त्र नष्ट करून टाकणं एकट्या इस्रायलला शक्य नाही आणि म्हणूनच अमेरिका तिच्याकडचं एक सिक्रेट वेपन इस्रायलला देण्याची शक्यता आहे. काय आहे अमेरिकेचं सिक्रेट वेपन, पाहूया.
इस्रायलचा इराणच्या आण्विक तळावर हल्ला. इस्रायल म्हणतं, हे तर फक्त ट्रेलर, पिक्चर अभी बाकी है. इराणची अण्वस्त्र नष्ट करण्यासाठी अमेरिका इस्रायलला देणार सिक्रेट वेपन. इराणच्या अण्वस्त्रापासून आम्हाला धोका आहे आणि म्हणूनच इराणनं अणु कार्यक्रम ताबडतोब थांबवावा, याच महत्वाच्या कारणासाठी इस्रायल आणि इराणमध्ये युद्ध पेटलंय. इराण ऐकत नाही म्हटल्यावर इस्रायलनं आता थेट इराणच्या आण्विक तळांनाच लक्ष्य केलंय. इस्रायलनं इराणच्या अराक या आण्विक तळावर हल्ला केला आणि संपूर्ण जगात खळबळ उडाली. अराकवरचा हल्ला हा फक्त ट्रेलर आहे असा इशाराच इस्रायलनं इराकला दिला. इराणच्या पश्चिमेकडे अराक आण्विक तळ आहे. राजधानी तेहरानपासून 280 किलोमीटरवर इराणनं हा आण्विक तळ तयार केलाय. वॉटर रिॲक्टरचा हा इराणमधला सर्वात मोठा प्लांट. अणुभट्ट्या थंड ठेवण्यासाठी या वॉटर प्लांटचा उपयोग केला जातो. मात्र याच वॉटर प्लांटमधनं अण्वस्त्रांमध्ये वापरल्या जाणाऱ्या प्लुटोनियमची निर्मिती केली जाते. इराण याच प्लुटोनियमच्या भरवशावर भविष्यात अणु कार्यक्रम मजबूत करणार आहे आणि याची संपूर्ण जगाला कल्पना आहे. याआधी अनेक देशांनी अशाच वॉटर प्लांटमधनं प्लुटोनियम तयार करून अण्वस्त्र सज्ज केली होती. इराणनं तयार केलेल्या अराकमधल्या या वॉटर प्लांटसाठी रशिया आणि इंग्लंडनंही मदत केल्याचं बोललं जात आहे. हाच अराक वॉटर प्लांट इराणचा भविष्यातला अणु कार्यक्रमाला बळकटी देऊ शकतो आणि हे ओळखूनच इस्रायलनं वर्मावरच घाव घालायचं ठरवलं आणि अराक आण्विक तळावर मिसाईलचा मारा केला. 60 लढाऊ विमानांनी इराणच्या अणुस्थळांवर हल्ला केला. या हल्ल्यात शस्त्रास्त्र निर्मिती केंद्र, अणुविकास केंद्र नष्ट झाल्याचा इस्रायलचा दावा आहे. इस्रायलचं पुढचं टार्गेट असेल इराणमधले इस्फान आणि फोर्डो हे आण्विक तळ. अण्वस्त्रांना धक्का लागणार नाही याबाबत प्रत्येक देश सजग असतो. त्याचप्रमाणे इराण सुद्धा अण्वस्त्र ही जमिनीच्या आतमध्ये कित्येक फूट खोल आणि सुरक्षा कवचासह गाडली गेली आहे.
इराणच्या अण्वस्त्र कार्यक्रमावरच घाव घालणं हाच इस्रायलचा प्रमुख उद्देश आहे. त्यामुळे इराणच्या आण्विक तळांवर शक्तिशाली आणि अचूक हल्ला करण्याचं इस्रायलचं लक्ष आहे. आणि इथेच इस्रायलला मदत लागणार आहे अमेरिकेची. इराण विरोधातल्या युद्धात अमेरिकेची इस्रायलला फूस आहे. इराण इस्रायल संघर्ष प्रचंड पेटलेला असताना त्यात तेल ओतण्याचं काम अमेरिका करते आणि त्यासाठीच G7ची बैठक अर्धवट सोडून डोनाल्ड ट्रम्प घाईघाईनं अमेरिकेत परतले. लवकरच या युद्धात अमेरिकेची थेट एंट्री होण्याची शक्यता आहे. सध्या व्हाईट हाऊसमध्ये या संदर्भातलं प्लॅनिंग सुरू आहे. अमेरिका या आठवड्याच्या शेवटी इराणवर हल्ला करू शकते. सध्या वरिष्ठ अमेरिकन अधिकारी इराणवर हल्ला करण्याचं नियोजन करतायत. ट्रम्प यांचा ग्रीन सिग्नल मिळताच अमेरिका इराणवर हल्ला करेल. इराणनं जी अण्वस्त्र तयार केली आहे ती खोल जमिनीत गाडण्यात आली आहे. इतक्या खोल मारा करण्याची क्षमता आणि तंत्रज्ञान इस्रायलच्या आवाक्याबाहेर आहे. एकट्या अमेरिकेकडे तब्बल 30,000 पौंड वजनाचा बंकर बस्टर बॉम्ब आहे. या बॉम्बला मॅसिव्ह ऑर्डिनन्स पेनेट्रेटर असं म्हणतात. ते अमेरिकेतले सर्वात शक्तिशाली बॉम्ब समजले जातात. हा बंकर बस्टर बॉम्ब इराणनं जमिनीत खोलवर ठेवलेली अण्वस्त्र नष्ट करू शकतो. इराणच्या इस्फान आणि फोर्डो या आण्विक तळांवरची अण्वस्त्र नष्ट करण्याची क्षमता या बंकर बस्टर बॉम्बमध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आतापर्यंत हे बॉम्ब कुठल्याही युद्धात वापरले गेले नाहीत. आतापर्यंत त्यांचा वापर फक्त चाचण्यांमध्ये करण्यात आला. एकीकडे युद्धात सक्रियपणे उतरण्याचा इशारा अमेरिका देत असतानाच चर्चेसाठी तयार असल्याचं इराणचं परराष्ट्र मंत्रालयाचं म्हणणं आहे. मात्र इराणचे सर्वोच्च नेते खामेनेई यांनी मात्र अमेरिकेशी कुठल्याही प्रकारची चर्चा करायला नकार दिलाय. तसंच आता चर्चा करायला फार उशीर झालाय असंही ट्रम्प यांचं म्हणणं आहे. ट्रम्प म्हणतात, मला युद्ध नको, पण जर युद्ध आणि अण्वस्त्रांपैकी एकाची निवड करायची झाली तर जे आवश्यक आहे तेच करावं लागेल. ट्रम्प यांचं हे वक्तव्य सूचक आहे. त्यामुळे पुढच्या काही तासातच मध्य पूर्वेत पेटलेल्या या संघर्षात अमेरिकेची विमानं उतरली की युद्धाचा भडका आणखी मोठा होईल. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.